आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, चौथा मजला, विस्तार इमारत, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई यांचं शिक्षकांच्या अनुषंगाने असलेलं 29 ऑगस्ट 2025चं एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदरपत्र माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक पात्रता परीक्षा TET 2019 या परीक्षेतील गैरप्रकारांशी संबंधित उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत. आणि या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी 8 अत्यंत महत्त्वाचे असे संदर्भ दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, शिक्षक पात्रता परीक्षा 2019 मधील गैरप्रकाराच्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर, पुणे येथे दाखल असलेल्या गुरण 56/2021 व 58/2021 या प्रकरणी झालेल्या तपासात ज्या उमेदवारांची नावे आढळून आली आहेत व ज्यांनी CTET अथवा B.Ed या आधारावर TAIT 2022 ही परीक्षा उत्तीर्ण केली आहे व ज्यांनी शिक्षणसेवक पदावर नियुक्ती मिळावी म्हणून माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकांवर न्यायनिर्णय पारित झाले आहेत, अशा उमेदवारांच्या संदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. सर्व उमेदवारांच्या बाबतीत स्वतंत्रपणे सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्याकडून चारित्र्य पडताळणी अहवाल प्राप्त करून घेण्यात यावा. नियुक्ती प्राधिकारी यांनी यासाठी आवश्यक तो पाठपुरावा करावा. उमेदवारावर गुन्हा नोंदविण्यात आल्याचे अथवा त्यास सह आरोपी केले असल्याबाबत अहवाल प्राप्त झाल्यास त्यास नियुक्ती देण्यात येऊ नये. उमेदवारावर अद्याप गुन्हा नोंदविण्यात आला नाही अथवा त्यास सह आरोपी करण्यात आले नाही असा अहवाल प्राप्त झाल्यास या पत्रासोबत जोडलेल्या नमुन्यात नोटराइज शपथपत्र उमेदवाराने सादर केल्यास त्यास शिक्षणसेवक पदावर नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करावी, असं माननीय अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता शपथपत्राचा नमुना काय आहे तो. असं हे एक महत्त्वाचं असं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.